जयंती भव्य शोभायात्रा हक्काने गाजवतो, अख्ख्या जगात नाचवतो, म्हणूनच आम्ही जयंती गाजवतो. नाद केला तर हातपाय गळ्यात.
चालू आहे. एकच मिशन, एसटी आरक्षण. चालू आहे, चालू आहे, चालू आहे. गुरुवार दिनांक 25/9/2025 रोजी सकाळी 11.
आरक्षण आमच्या हक्काचं. अरे असं कसं देत नाही? असं कसं देत नाही? एसटी आरक्षण लागू करा. एसटी आरक्षण लागू करा. सेवालाल महाराज की, सेवालाल महाराज की. बोलतो या तुम्ही.
चालू आहे. एकच मिशन, एसटी आरक्षण.
एकच मिशन, एकच मिशन, आरक्षण आमच्या हक्काचं. महाराज की, शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, याडी मर्यामा माई की. बोल सेवालाल महाराज की, सेवालाल महाराज की. लाईन चालू, थोडा लंबी लाईन लगा.
अरे असा कसा देत नाही? बोलो सेवालाल महाराज की. आपण जना भियाव भरकाया, जना जातेर शासन प्रशासन दबाव पडी। अतरा थंडो वेळ काढो मत, जरा आवाजेती भरकाव। भरकाया जना मागणी नाही। एकच मिशन, एकच मिशन। अरे आरक्षण आमच्या हक्काचा, हक्काचा। अरे असा कसा देत नाही? अरे असा
हैदराबाद गॅझेटप्रमाणे आम्हालाही न्याय दिला पाहिजे सरकारने. आम्ही वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळ्या वेगवेगळ्या प्रवर्गात आहोत. आम्ही गोर बंजारा एकच धर्म आहे, एकच धर्म असून बोली भाषा, पेहरावा, आमचं राहणं सुहणं सगळं एक असून सरकारला आमची हीच विनंती आहे संविधानिक, की संविधानानुसार आम्हाला भारतामध्ये पूर्ण एसटी प्रवर्गात समाविष्ट करण्यात यावी, अशी आमची सरकारला रास्त मागणी आहे. संविधानावर, आमच्या न्यायपालिकेवर प्रचंड विश्वास असून हा सरकारला जागे करण्यासाठी आजचा हा मोर्चा काढण्यात आला आहे.